नारियल बांधने से जो विश होती है वो पूरी हो जाती है. सीताफळासारखेच माझे गोड मित्रांनो, आणखीन 30 सेकंद. तर हे हाय, कसं काय, welcome back to new vlog. अरे
गाडीला ब्रेकच ऑटो मोड आहे ना.
अरे ओ अच्छा, ऑटो ऑटो.
ऑटो मोड.
अरे अंबानी भैया,
हे पण ऑटो मोड आहे.
ये भी ऑटो मोड है का? हमारी गाड़ी जो है, मतलब भाई की जो गाड़ी है वो फुल ऑटोमेटिक है, उसमें सब ऑटो है.
ऑटो.
सगळेच ऑटो आहे त्याच्यामध्ये.
ऑटो धक्का लागली तर ऑटोमॅटिक लागली.
जर गाडीशी टक्कर झाली कोणाची तर समोरचं ऑटोमॅटिक नीट होऊन जातो, अशी आहे ऑटो गाडी.
ये क्या बात करता है यार.
तर फायनली आपले मेन हिरो आज चमकले शंकर भैया आले. भाया शंकर काय म्हणले?
काढायचं काय आज पण काढायचं.
हा मग काय म्हणते माहितीये का, ब्लॉग शूट करतो पण अपलोड करीत नाही, टाइम लागतो शंकर भैया.
काय पण का
शंकर बाबा, तुमची तब्येत डाऊन आहे का?
7 किलोमीटर पळणारे शंकर भैया आज कसे झाले?
काय नाही रे,
नाही ना, मी जेवण नाही केलं फक्त.
याचं
काम कर ना मग.
अरे नाही नाही नाही, चला तिथं काहीतरी नाश्ता गिश्ता करू आपण सेलू मध्ये.
रेडी.
मला काय असते याचे, मला काय हा.
ऐसे जाएंगे.
ऐसे है क्या? चलो. हो अंगावर घालतो काय आता? चला, ऑटो मोड घ्या, सगळे ऑटो मोड झाले तयार आता.
ऑटो मोड आहे, जाऊ ऑटो.
हा, संपला विषय. जसं की हा मित्र आहे,
अच्छा.
त्याच्यासाठी काहीच नाही बोलायला माझ्याकडे.
बोल ना काहीतरी.
नाही नाही, काही नाही, काही नाही भाई.
मी बोलू का तुझ्यासाठी? दोन शब्द बोलू?
बोल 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 ना, बोल ना, दोन शब्द काय चाल.
अरे यार, मास्क पडला नाही यार भाई, इमानदार आहे.
काय धंदे यार तू, मला वाटलं मास्क पडला नाही.
<laughs>
अरे एवढे मोठे. एक काम करा, एक थैली घ्या, त्याच्यात ठेवू आपण, तिथं खाऊ बसू कुठेतरी.
रस्ता.
एक थैली आणता का? एक गिरे पकड.
मी आणतो ते.
नाही नाही हो, बस झाले, हेच लय जास्त झाले. अरे बे, आता इथं किती किलोमीटर आहे ते?
30 किलोमीटर.
आणखीन 30 आहे का?
थोडी लांब आहे ना.
यशवाडी इतक्या वर्षापासून जायचं जायचं विचार करतो मी, म्हणजे आज मी मौका आला जायचं.
मी पण लई दिवस झालं गेलो नाही आता.
हा ना, मी पहिली वेळेस चालू तिथं, फर्स्ट टाइम आहे आपला तिथे जायला.
शनिवारी पाहिजे होतं, शनिवारी.
और आता आपण आलेलो आहे सेलू मध्ये. ए भया, पैसे देऊ, पैसे देऊ, पेट्रोल टाकेल. हा किती देऊ? 500? डायरेक्ट बारशील नेऊन सोड मग मला. हा कुर्डवाडीला. अच्छा
परत जायचं का?
म्हणलं चालते, म्हणलं ना 500 500 दे, म्हणलं कुर्डवाडीला नेऊन सोड डायरेक्ट.
हा हा.
तर आणखीन इथून किती किलोमीटर आहे हो आणखीन?
अजून इथून 12 किलोमीटर आहे.
आणखीन 12 किलोमीटर राहिलेले.
एक
गाड़ी चालू चालू बस झालं रे भाया, लेकिन फिर भी मैं गाड़ी चलाऊंगा. हाँ? और तुमको मंजिल तक लेके जाऊंगा.
बात तो सही है. <laughs>
असं दिसायलो भाया मी वगैरे. सनस्क्रीन बी नाही लावली यार आज.
काय झालं काय?
मैं तो काला हो गया हो.
तो तू जब इधर आया था तो कौन सा गोरा था?
मस्त आहे राव.
गोड एक नंबर आहे. झाडावरच पिकलेलं आहे तुमच्या?
नहीं.
तुमचं साफ.
<laughs> आम्ही खातो तुमचं सीताफळ.
उगलेले भरपूर आहेत, 9-10 झाड आहेत.
हे मोठं आहे एकदम एकदम. मंदिर किती लांब आहे आणखीन? हो शंकर भाई, ते तिथं मंदिर आहे ना?
ते बाजूलाच आहे.
बसून विचारायला लागतो देव मंदिर कुठे म्हणून.
<laughs> अरे मला माहित नाही ना रे, पहिली वेळेस आलो भाई मी. तुझं काय, तू जिथं नाही तिथं जातो.
हा,
बात तो सही है. <laughs>
नारळाचं झाड तर लावा. आणि काय एवढं एवढूस नारळ पाणी, त्याच्यात पाणी बी नाही, काहीच नाही.
काल बाजार
पाणी नव्हतं.
अरे एवढूस एक सिप मध्ये तर आपण बी पिऊ आणि बिझनेस बी करू मस्त पैकी.
काल बाजार होता ना.
<laughs> आता आम्ही आलेलो यशवाडीला, लागली होते म्हणून आम्ही जे सीताफळ आणले होते घरून ते खायला बसलो इथं. एकदम शांत आहे. इकडं मोसंब्याचा बाग आहे आणि इकडे सगळे नारळाचे झाडे आहेत. आणि हे इकडचं खूप भारी वाटायले.
हॅलो.
ब्लॉगला पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट करा. बजरंगबली की जय. म्हणजे माझ्या हातातलं गोड आहे रे.
हे खाऊ.
कोणतं ते म्हणजे हे नाही खायचं तुला समजा. <laughs> हा अरे एकदा ते डायलॉग होऊ द्या.
Nice nature.
हा
आज काय बोलू नाही.
<laughs>
सीताफळ खाल्ले, कधीच एवढे नाही खाल्ले आतापर्यंत, म्हणजे एक सोबत.
तुला भेटले नाही एवढ्या कधी खायला एक सोबत.
अच्छा, तुझ्या घरी तर बागच आहेस काय?
तू काय खाणार आहे? आहे ना.
हा.
चार झाड बा.
काय खाल्ले मग घरी?
हा. काय?
काय खाल्ले मग?
शंकर भायाचा शंकर भायाचा आग्रह होता.
काय खाल्ले तू? अच्छा, बाबाचा वडापाव खायचा.
शंकर भाया बाबाचा वडापाव कसा आहे?
आता दर्शन करायला जाऊ आपण. काऊन? काय नाव आहे तुझं?
जीवन.
काय?
जीवन.
रिवर्स.
रिवर्स.
काय नाव आहे? जीवन.
धर भाई, हा धर. हा
जीवन आहे काय?
जीवन आहे.
जीवन आहे होय. मला हे काही म्हणतो का बे लेकराचं, तेच भारी मंदिर बनायला <laughs>
होते दिल ना. मार पाणी राव मस्त.
आहे. यशवाडीचं मंदिर, त्याचं काम चालू आहे आता सध्याच्याला. हा लयच भारी जागा आहे, पण काही म्हणून. ते काय ते नारळ काय ते काय शंकर भाई?
हे नारळ बांधलं विष पूर्ण होण्यासाठी.
हा इच्छा पूर्ण होण्यासाठी आहे का?
इच्छा पूर्ण होण्यासाठी ते.
अरे बापरे, ते मंदिर एक नंबर आहे यार, पण काही म्हणा.
ते आता.
बोर्ड बघू शकता किती भारी आहे.
परत मार. बजरंगबली की जय. तुम्ही बघू शकता, मंदिराचं काम जे आहे ते चालू आहे आणि आता आमचं दर्शन झालेलं आहे. हनुमानजीची जी मूर्ती आहे ती खाली आहे तिथे, जसं की मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि इथं बी काम चालूच आहे आता. शंकर भाई, इकडे काय?
मला काय कॉल करतो
हा का? हा हा, राऊंड मारायचा ना. बजरंग बली की जय. शंकर भाई, टेन्शन ना घेऊ, सगळं काही ठीक होईल.
ऑक्टोबर में.
इथे लिहिलेलं आहे की महिलांनी कृपया मंदिरात प्रवेश दर्शन घेते वेळेस सनातन संस्कृती अनुसार डोक्यावर पदर, ओढणी घ्यावी. जसं की असं म्हणलं जातं की हे जे म्हणजे नारळ बांधतात ना, तर आपली इच्छा पुरी होती. मतलब यहाँ पे नारियल बांधने से जो विश होती है वो पूरी हो जाती है, इसलिए इतने नारियल यहाँ पे बांधे हुए हैं लोगों ने. ना, एक नंबर आहे, मस्त. कुठून आला?
मी इथलाच आहे.
अरे रे. हा हा हा, खिचडी बनवली आज प्रसाद. शंकर भाई, तुम्हाला नाही खायची खिचडी?
नाही मला.
हम आए हैं परतूर से. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोला. बोला.
हे कोला गाव आहे का? अच्छा, मग यशवाडी कसं काय म्हणलं जातं याला? दोन्ही एकच आहे का? अच्छा, बघायसारखं एकदम. काय म्हणले, IPS नाही होते यावर्षी?
ऍड्रेस नाही आहे का?
नाही ना.
आमचे शंकर भैया जे आहेत ना, त्यांचं दुखायला म्हणून ते सध्याच्या लय गळून गेले. त्यांची तब्येत पूर्ण खराब झालेली आहे आता.
नाही तर जिद्द मनाची, खेळ कुस्तीचा आणि नाद भरतीचा.
अच्छा, भरतीचा. अरे आबा, जमलं भैया, जमलं
काय
कधीच उतरणार नाही.
जमलं.
म्हणला डायलॉग?
टेलिग्राम, अच्छा अच्छा, टेलिग्राम वापरत आहे का?
काय माहिती.
पेढा टेस्ट करू अरे, कसा आहे तो.
किती वेळचा खायला, आता टेस्ट करतो का?
बोलणं जरुरी था.
50 रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
पेढ्यासोबत नारळ कधी बी चांगलं लागतं. शंकर भाई, लाल लाल कसं काय झालं बरं हे?
कलर मारला शंकर.
मुळे.
ते खाली यायला ना,
मग
मग ते शेंडा डायरेक्ट खाली.
कुछ भी.
नाही, रियालिटी.
मुळे.
फक्त तुला शेंडाच लाल दिसणार.
अरे, याचं लॉजिक काय आहे बघा ना. ते म्हणतात ते खाली येले म्हणून ते लाल होईल आणि ते डायरेक्ट मुळात जाणार आहे.
दर्शन वगैरे झालेलं आहे सगळं. आम्ही नाश्ता वगैरे बी केलाय, म्हणजे सॉरी, प्रसाद वगैरे बी खाल्लाय.
घ्यायचं का?
काय <coughs> काय घेतो?
काय घ्यायचं का म्हणून?
अरे मला काय नाही बाबा, आहे ना आपल्या हातामध्ये वगैरे सगळं.
ती
सीसीटीव्ही इथं बहुतेक दुकानावाल्यांना नसेल असं.
चोरी बिरी केली.
तर खूप भारी वाटलं इथं येऊन. शंकर भाई, मजा कसं वाटलं? भारी वाटलं ना? बजरंग बली की जय. आता आम्ही वापस जातोय. तो अभी हम वापस जा रहे हैं एंड बहुत अच्छा लगा हनुमान जी के दर्शन करके. बहुत मतलब मन बहुत प्रसन्न हो गया एंड मन को बहुत शांति मिली. बरं वाटलं ना?
बरं आहे. चला गेलो.
पूर्ण रेडी झाल्यावर आणखीन भारी वाटलं ना इथं. तो आज संडे की वजह से यहाँ पे ज़्यादा भीड़ नहीं है, नहीं तो सैटरडे को आते तो बहुत ज़्यादा भीड़ रहती है यहाँ पे. शनिवारी खूप जास्त गर्दी असते इथं. हा, चला वापस आता. तर आपल्याला कोणता वडापाव शंकर होता?
बाबाचा वडापाव.
बाबाचा. बाबाचा वडापाव खायचा आहे. सेलू मधला जे लय स्पेशल आहे आणि आम्ही ते म्हणजे आता जाता जाता ते खायचंच आहे, कारण लय दिवस झाले आम्ही बार बार इकडे येत नाही. जाता जाता ते टेस्ट करू आपण.
100%.
100%. अँड तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओ म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा अँड असंच सपोर्ट करत राहा.
ठीक है, समझ गया.
आपल्याला बी जरा बरं वाटतं. हो शंकर भाई.
चला भेटूया बाबा वडापाव.
चला आता भेटूया नेक्स्ट डायरेक्ट बाबा वडापाव. <laughs> हम आ चुके हैं अभी सेलू में और सेलू में बैनर.
वा, नगर परिषद बघ रे सेलूची.
अरे भाई, काय नगर परिषद है भाई.
पडतो नगर परिषद.
तो हम आ चुके हैं सेलू में एंड यहाँ पे बैनर ही बैनर लगे हुए हैं.
बांधकाम चालू है भाई आता, बांधकाम चालू है. और तुम्हारा फोटो दिख रहा उसमें नीचे बचपन का.
ना, हमारा नहीं ना उसमें.
ठीक है यार.
ते वडापाव कुठे आहे आपला? हो शंकर भाई, कोणता ते?
बाबा, बाबा वडापाव.
ओ बाबा, Welcome to Indian railways. पुन्हा एकदा वडापाव घे ना.
भजे, कटिंग भजे, मिरचीचं कटिंग भजे.
कोणते कटिंग भजी? असं का?
दोन्ही बी घ्यायचे का?
दोन्ही बी घेऊ ना मग. मामा वडापाव, सॉरी, बाबा वडापाव. सरक इकडे थोडंसं. तेरा और मेरा कुछ अलग है क्या रे? याची कमी राहिली होती, तेच म्हणलं कुछ तो मिसिंग आहे. हे भजे पहिली वेळेस बघायला यार मी. टाका टाका, हे टाका. मेन्यू कार्ड लयच भारी यार हे बघ नाही, अटॅच आहे डायरेक्ट.
आता काय लाकूडच आहे.
लाकडं किती? लाकडं.
हा, हे काय?
ते भांडणं बिंडणं झालं तर
हा, <laughs> डायरेक्ट उचलून बाहेर काला.
भांडणं बिंडणं झालं की ते तेल
हा? नाही रे.
अरे यार, तो नसले
आहे आहे आहे.
अरे यार, तू दूर बडा आता मैं अंधा या मजबूर बडा, गाणं भारी लागले. भैया, आपको कैसा लग रहा है?
हमको
आपको कैसा लग रहा है? शंकर भैया, आपको कैसा लग रहा है इधर आके?
एकदम बढ़िया लग रहा है. बढ़िया.
आपली रबडी, म्हणजे आपली रबडी म्हणजे आपली नाही बाबा, ही शंकर भैयाची रबडी, ही पवनची रबडी आणि ही माझी रबडी.
आपली कशी आहे शंकर बाया?
शंकर भैया, तुमची रबडी बघून तुम्हाला कसं वाटतंय?
शुगर फ्री आहे आमची रबडी.
शुगर फ्री आहे. मग हे हे अरे अच्छा, ही पवनची आहे, ही माझी आहे आणि शंकर भैयाची.
शुगर.
घ्या मग.
घ्या मग, चला. सुरुवात नाही ना? काही बोलना जरूरी था. हाँ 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 हाँ, क्या बात है शंकर भैया, एक नंबर है, एक नंबर, एक नंबर.
बढिया ना?
तुझी कंबर, कंबरचं नाही म्हणते, आपची टेस्ट एकदम. तुम्ही तर आता रबडी बी खाल्लेली आहे, वडापाव बी खाल्लाय आणि सगळं काही.
हे खाते का पाणी काही?
नाही.
नाही नाही नाही, बस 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 बस, धन्यवाद धन्यवाद, जिरली आमची बस.
नाही बोलत.
आता पाऊस येणार आहे 100%. आता बघूया, रस्त्यामध्ये आम्ही भिजणार एवढं तर कन्फर्म झालेलं आहे. हाव शंकर भाई?
पण आम्ही भिजणार नाही, आम्ही कोणा ना कोणा थांबू.
आम्ही भिजणार नाही, आम्ही झाडाखाली थांबणार.
झाडं काय नको रे बाबा.
तर आजचा ब्लॉग जो आहे इथंच संपतो. तर व्हिडिओला लाईक करा. शंकर भाई, पुढं
पावसामुळं थोडस लवकर.
If you want this video, share and subscribe.
पावसामुळं आजचा ब्लॉग जरा लवकर संपतोय, कारण मोबाईल जर भिजला वगैरे, तसं तर वॉटरप्रूफ आहे पण रिस्क नाही घ्यायची. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत एकदा अशाच नवीन ब्लॉग सोबत. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.